नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
चलो मनमाड का बब्बर शेर, नाम पुकारा है आपका, अखाड़े में आइए. धर्मा शिंदे पहलवान, ओ आपले दसाण्याचे पहलवान इथे उपस्थित झाले. मुलाला आणलं का? हो, हॅलो, त्याची बी कुस्ती. शानदार असे पोरं आलेले तिथं.
धर्मा शिंदे, अजिंक्य माडी आखाड्यात या. मनमाडचे पैलवान धर्मा शिंदे यांनी आखाड्यात यावे.
आपले धामणगाव बोधगावचे पैलवान परशुराम पैलवान या आखाड्यात आले, त्यांची कुस्ती लावण्यात येत आहे. किती वरती आहे? 2001 रुपये का? वा वा. काटा पोरगा लावा रे. थांबा, जोडीच तोड पाहिजे पहिलवान, त्याचं त्याचं वजन नाही ना. आपण समजून घ्या, समजून घ्या. मी कृतज्ञ आहे, तुमच्या शब्दाला मान देईन, पण त्याच्या जोडीचा जो पैलवान असेल त्याच्याशी लावा. हा पोरगा चांगला आहे. अरे परशुराम पैलवान धामणगाव बोधगावचा पैलवान आहे, त्याला 2000 रुपये वरती.